लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी महायुती जोमानं कामाला लागली आहे. अजित पवार यांना सोबत घेऊनच लढणार असं केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळं गेल्या अनेक दिवसांपासून अजितदादांबाबत निर्माण झालेला संभ्रम शहा यांच्या स्पष्टीकरणामुळे दूर झाला आहे असं म्हणता येईल. विधानसभा निवडणुकीत महायुतीला दहा टक्के मतदान वाढवायचं आहे, त्या दृष्टीनं अमित शहा यांचं नियोजन सुरू आहे. त्यांनी नुकत्याच केलेल्या राज्याच्या दौऱ्यात नेमकी काय चर्चा केली, त्यांचं कसं नियोजन असेल, त्याला महाविकास आघाडी कसं प्रत्युत्तर देईल हे आपण जाणून घेणार आहोत. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीची सारी गणितं चुकली आणि महायुतीचं मिशन फोर्टी फाय अपयशी ठरलं. महायुतीला केवळ सतरा जागा जिंकता आल्या. दोन पक्ष फोडून दोन्ही पक्षांचे प्रत्येकी चाळीस आमदार सोबत घेऊनही भाजपला अपयशाचे तोंड पाहावं लागलं. विदर्भाच्या बालेकिल्ल्यातच भाजपला मोठा धक्का बसला. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रानं महायुतीला नाकारलं, तर मुंबईत देखील uddhav thakrey यांना असलेल्या सहानुभूतीच्या लाटेत महायुती वाहून गेली. अमित शहा यांना भाजपचं चाणक्य असं म्हटलं जातं. लोकसभा निवडणुकीत त्यांचे सर्व डावपेच बुमरँग झाल्याचं पाहायला मिळालं. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दहा टक्के मतं अधिक घेण्याचं त्यांचं नियोजन कसं यशस्वी होणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या बाजूनं वातावरण निर्मिती होण्यासाठी sharad pawar यांचे डावपेच उपयुक्त ठरले. sharad पवारांचा चक्रव्यूह महायुतीला, विशेषतः भाजपला भेदताच आला नसल्याचं चित्र आहे. माढा मतदारसंघातून sharad pawar यांनी हे डावपेच सुरू केले होते. ते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांना आपल्या पक्षात घेऊन तिथं भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला. sharad pawar यांना शह देण्यासाठी भाजपच्या अट्टहासामुळे बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा यांना उमेदवारी देण्यात आली. तिथंही महायुतीला मात खावी लागली. विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून sharad pawar आता आपले एक एक पत्ते उघडत आहेत. भाजपच्या वाटेतील हे सर्वात मोठा अडथळा ठरणार आहे हे मात्र नक्की. लोकसभा निवडणुकीचा निकाल जूनमध्ये लागला, त्यानंतर पाच एक महिन्यांनी विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे. लोकसभेतील मोठ्या अपयशानंतर राज्यातील महायुती सरकारनं एखादं मोठं लोकोपयोगी असं काम केलं आहे का, याचं उत्तर जनता शोधेल. सध्या तरी महायुतीची सर्व भिस्त ही लाडकी बहीण या योजनेवरच असल्याचं दिसून लागलं आहे. या योजनेचं श्रेय लाटण्याची सत्ताधारी पक्षात चढाओढ लागली आहे. ही एकमेव योजना आपल्याला पुन्हा सत्तेच्या दारात नेईल असं महायुतीच्या नेत्यांना वाटू लागलं आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीत प्रत्येकी प्रमुख तीन पक्ष आहेत. त्यांना काही छोटे पक्ष आणि अपक्षांनाही सामावून घ्यावं लागणार आहे. शिवाय तिसरी आघाडीही रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. या परिस्थितीत महायुतीला दहा टक्के मतं अधिक कशी मिळतील हे पाहणं रंजक ठरणार आहे. त्यातच मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रश्न पेटलेलाच आहे. लोकसभा निवडणुकीत या आंदोलनाचा सत्ताधाऱ्यांना फटका बसला होता. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण नको यासाठी ओबीसी समाजाचे नेतेही आक्रमक झाले आहेत. धनगर समाजानेही आदिवासी प्रवर्गातून आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलं आहे. त्याला आदिवासी समाजातील नेत्यांकडून विरोध केला जात आहे. मुस्लिम समाजही भाजपच्या काही नेत्यांच्या चिथावणीखोर वक्तव्यामुळे नाराज आहे. राज्यात अभूतपूर्व अशी सामाजिक राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे. महायुती सरकारवर राज्यातील एखादा तरी समाज समाधानी आहे का, हा प्रश्न सद्यस्थितीत अत्यंत महत्त्वाचा बनला आहे. मग अमित शहा यांचा दहा टक्के मतदान वाढवण्याचा संकल्प पूर्णत्वास कसा जाईल? भाजपला दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पंचवीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के मतदान झालं होतं आणि एकशे पाच जागा मिळाल्या होत्या. त्यावेळी भाजप आणि शिवसेना हे दोघे स्वतंत्रपणे लढले होते. हे विशेष. शिवसेनेला सोळा पॉईंट बेचाळीस टक्के मतदान आणि छप्पन जागा मिळाल्या होत्या. दोन्ही पक्षांना मिळून बेचाळीस टक्क्यांपेक्षा अधिक मतं मिळाली होती. त्याच वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना भाजप युतीला जवळपास बावन्न टक्के मतं मिळाली होती. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची चलती होती. त्यांचा करिश्मा कायम होता. तरीही विधानसभा निवडणुकीत दहा टक्के मतं कमी मिळाली होती. आता तर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आहे. राज्यातील दोन महत्त्वाचे प्रादेशिक पक्ष फोडल्याचा राग हा लोकांच्या मनात होता. त्यामुळं मतदारांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला धडा शिकवला. मोदींनी राज्यात अठरा प्रचारसभा घेतल्या होत्या आणि महायुतीचे केवळ सतरा उमेदवार निवडून आले. राज्यातील भाजपच्या नेत्यांनी इतक्या अडचणी निर्माण करून ठेवल्या आहेत की त्यांच्यासमोर मोदींचा करिश्माही चालू शकला नाही, असं चित्र आहे. मराठा समाजाच्या भावना अद्यापही भाजपच्या विरोधात दिसून येत आहेत. भाजपच्या बहुचर्चित निवडणूक सूक्ष्म नियोजनाचा लोकसभा निवडणुकीत बोजवारा उडाला आहे. त्यामुळं महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढलेला आहे. sharad pawar, uddhav thakrey यांचे राज्यव्यापी नेतृत्व, त्यांना असलेली सहानुभूती आणि sharad pawar यांच्या डावपेचांमुळे महायुती निवडणुकीआधीच हैराण झाल्याचं दिसत आहे. अशा परिस्थितीत दहा टक्के मते कशी वाढणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. राज्यातील धार्मिक सलोख्याला टाचणी लावण्याचा प्रयत्न भाजपच्या काही नेत्यांकडून सातत्याने केला जात आहे. भाजप आणि शिंदे गटाचे वाचाळवीर नेते महायुतीसाठी डोकेदुखी ठरणार आहेत. अजित पवारांसोबत गेलेल्या अनेक आमदारांच्या वर्चस्वाला sharad pawar यांनी सुरुंग लावला आहे. अजित पवारांच्या आमदारांनी sharad pawar यांची धडकी घेतली आहे. sharad pawar यांच्याकडे इन्कमिंग वाढलं आहे. लोकसभेला सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या काँग्रेसचा हा आत्मविश्वास देखील वाढलेला आहे. uddhav thakrey यांचा चेहरा महाविकास आघाडीसाठी फायदेशीर ठरणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर अमित शहा यांचा दहा टक्के मतदान वाढवण्याचा संकल्प मिशन फोर्टी फाय सारखा ठरणार नाही ना, अशी भीती राज्यातील भाजप नेत्यांना नक्कीच भेडसावत असणार. आगामी विधानसभा ही महायुती आणि विशेष म्हणजे भाजपची सत्व परीक्षा ठरणार एवढं मात्र नक्की. आता या सत्व परीक्षेत ते पास होणार की नापास हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.